Shrirampur शहरात अतिक्रमण मोहिमेच्या नावाखाली हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. या अतिक्रमणग्रस्त हजारो कुटुंबांचे पुनर्वसन करावे या मागणीकरिता तसेच राज्य सरकारच्या आडमुठ्या धोरणाविरोधात काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी Shrirampur नगर परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले असून सरकारने राज्यभरातील लाखो उद्ध्वस्त झालेल्या अतिक्रमणग्रस्तांचे पुनर्वसन न केल्यास काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन उभारणार असल्याचा इशारा आमदार हेमंत ओगले यांनी दिला आहे.
आज Shrirampur तालुका आणि शहर काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र सरकारचं जे धोरण आहे सर्व गरीब गोरगरिबांचे प्रपंच रस्त्यावरती आणण्याचं, त्याच्या विरोधात आजचं हे उपोषण आहे. कारण आपण पाहतात की त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाचा एक निर्देश आला, पण सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये एक सुंदर वाक्य लिहिलेले आहे, तुम्ही एकदा तो निर्देश वाचून पहा. त्याच्यामध्ये असं थोडक्यात सांगितलं गेलं आहे की सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजेत आणि सर्व गोरगरिबांना त्याच्यामध्ये कुठलंही त्यांना अडचण आल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीचं त्यांनी एक वाक्य त्याच्यामध्ये 4 ओळी लिहिलेल्या आहेत. परंतु या आडमुठ्या सरकारने त्यांच्या डोक्यात काय होतं कळलं नाही. आज Shrirampurच नाही तर पूर्ण राज्यभर जवळपास हजार लाखो प्रपंच त्यांनी रस्त्यावरती आणलेले आहेत. 40-50 वर्षापासून 60 वर्षापासून जे लोक आपला उदरनिर्वाह एका छोट्याशा टपरीवरती आपल्या 10 बाय 10, 10 बाय 5 एवढ्याशा जागेमध्ये आपला प्रपंच चालवत होते, आपल्या मुलांची लग्न केले, आपलं इलाज असतील घरच्यांचे ते केले, त्याच्यानंतर काही शैक्षणिक त्यांच्या मुलांची काम असतील ती त्याच्या माध्यमातून करत होती. परंतु आज लाखो संसार या सरकारने रस्त्यावरती आणलेले आहेत. त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी Shrirampur तालुक्यामध्ये आज लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्ही सरकारला इशारा देतो, जर लवकरात लवकर यांचं पुनर्वसन नाही झालं तर पूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेस पक्ष या लोकांच्या पुनर्वसनासाठी रस्त्यावरती उतरणार आहे.
Shrirampuraतील अतिक्रमण काढताना अतिक्रमण बाधितांची पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक होते, मात्र तसे न करता शहरातील नेवासा, संगमनेर रोड, गोधवणी रोड आणि बेलापूर रोडवरील हजारो नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना उद्ध्वस्त केले गेले. या उद्ध्वस्त झालेल्या हजारो नागरिकांची निरपेक्षपणे शहानिशा करून त्यांनी कायदेशीर यादी करावी व पुनर्वसन करताना विस्थापित झालेल्या अतिक्रमणग्रस्तांना गाळे वाटपात प्राधान्य देण्यात यावे. तसेच शहरात अतिक्रमण मोहीम राबवताना भेदभाव करत काही लोकांना पाठीशी घालण्याच्या अनेक तक्रारी आमच्यापर्यंत आल्या असून कायदा सर्वांसाठी सारखा असावा केवळ, अशा तीव्र भावना माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे यांनी आंदोलनावेळी व्यक्त केल्या.
त्यामुळं सर्वसामान्य लोकांचं आज जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे Shrirampurची मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने जर आपल्याला यातून मार्ग काढायचा असेल तर ज्या ज्या शासकीय जागा, त्यामध्ये ST महामंडळाची मोठी जागा आहे, आपल्या उदय हॉटेलसमोर पाटबंधारे खाते जागा आहे, नंतर आपल्या पाटबंधारे आपलं बांधकाम विभागाचं जे ऑफिस होतं त्या ठिकाणी जागा आहे, त्याच्यानंतर म्हाडाची मोठी जागा उपलब्ध आहे, शेती महामंडळाची जागा आपल्या नेवास रोड या ठिकाणी, संगमनेर रोड या ठिकाणी उपलब्ध आहे, गोंधणी रोडला सुद्धा पोस्टाची मोठी जागा आहे, नगरपालिकेची जागा आहे. त्या ठिकाणी कुठं ना कुठं या सर्वसामान्य व्यापाऱ्यांसाठी संकुल उभं करून त्यांना कायमस्वरूपी आणि लिगल अशा पद्धतीने त्यांची पुनर्व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे की या व्यापाऱ्यांची यादी ऑथराईज कोण करणार? आज लोक गावामध्ये कोणते वेगवेगळ्या प्रकारचे पार्टीचे लोक येतात, काही सांगतात की तुमचं आम्ही पुनर्वसन करू, परंतु पुनर्वसन करायच्या वेळेस उदाहरणार्थ आपण धरलं की पोस्टाच्या ऑफिस समोर 25 गाय होते, तर त्या पोस्टाच्या ऑफिस समोरचे जे 25 गाय होते याचं शासनाने, नगरपालिकेने किंवा तहसीलदारांनी व्हेरिफिकेशन केलं पाहिजे की कोणत्या 30 वर्षापासून आहे, 40 वर्षापासून आहे, म्हणजे तुम्हाला संख्या समजेल की कोणत्या इमारतीसमोर किती लोक होते, त्यांची यादी एकदा ऑथराईज करा आणि त्यांना मग त्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही त्या ST महामंडळ जागेमध्ये उदाहरणार्थ तुम्ही एखादा प्रकल्प उभा करणार आहे त्यामध्ये पहिल्यापासून तरतूद केली पाहिजे की या ज्या ज्या लोकांचे गाळे त्या ठिकाणी होते आणि त्यांचं नुकसान झालं त्यांना पहिले आम्ही गाळे देऊ, ते पण स्वस्तामध्ये देऊ. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जिल्हा परिषदची एक इमारत उभी झाली, ती BOT तत्वावर झाली. काही काही नेते लोक गावामध्ये तिथल्या व्यापाऱ्यांना खोटे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी गाळे देऊ. वास्तविक BOTचा काय अर्थ असतो की त्या ठिकाणी शासनाचा एकही रुपया नसतो, सगळा खर्च हा डेव्हलपरने म्हणजे बिल्डरने खाजगी केलेला आहे, त्यामुळे तो त्याचा नफा कमवणार. त्यामुळे ते जो आज मार्केटला सांगतात की त्याचे ते लिलाव करणार 50% गाळ्यांचे आणि वरच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरचे जे ऑफिस आहेत त्या जिल्हा परिषदला तो फुकट देणार आहे. मग यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी जर लिलाव केला तर ते गाय गाय घ्यायला परवडणार आहेत का? म्हणून पुनर्विकासाचा किंवा त्यांना पुन्हा गाय देण्याचे जे काय प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम प्रकल्प करतानाच त्याच्यामध्ये ज्या लोकांचं विस्थापित झालेलं आहे त्यांची एक ऑथराईज यादी हवी, त्यामध्ये त्या ठरावात तसं नमूद पाहिजे की यातले पहिले गाळे यांना ते देतील, उरलेले गाळ्यांचा लिलाव होईल असं लिहिलेलं पाहिजे, तर खरं पुनर्वसन होईल. आणि म्हणून आम्ही माननीय आमदार हेमंत तात्या ओगले यांच्या नेतृत्वाखाली हाच प्रश्न लावून धरलेला आहे की पहिले तुम्ही गाळेधारकांची यादी बनवा, ती सर्टिफाईड करा, कोणत्या कोणत्या शासकीय जागेसमोर कोणते गाळेधारक होते आणि त्या त्या बिल्डिंग डेव्हलप करताना सुरुवातीला त्या प्रस्तावामध्ये त्यांची यादी नमूद करूनच त्यामध्ये स्पेशल लिहा की यांच्यासाठी पहिले आपण हे गाळे देणार आहोत, उरलेले गाळे बाकीच्या लोकांना आम्ही देणार आहोत. ही आमची प्रमुख मागणी आहे.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.